ज्या शिरोळ तालुक्याची स्वाभिमानी शेतकरी संघटना अशी ओळख आहे, त्याच शिरोळ तालुक्यातून शेतकऱ्यांसाठी आंदोलन अंकुश ही सामाजिक संस्था स्थापन करण्यात आली आहे. शिवसेनेचे आमदार उल्हास पाटील आंदोलन अंकुशचे मार्गदर्शक बनले असून शिरोळमधून या आंदोलन अंकुशचा शुभारंभ झाला आहे. आंदोलन अंकुश हे राज्यभरातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढा उभा करणार असून आंदोलन अंकुशला शिवसेना आमदार उल्हास पाटील यांचा सपोर्ट आहे. शेतकरी प्रश्नासाठी आंदोलन अंकुश हे काम करणार असून महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या ज्या ज्या प्र ठिकाणी अडचणी असतील, जे प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी आंदोलन अंकुशच्या माध्यमातून आमदार उल्हास पाटील हे प्रयत्नशील राहणार आहेत. आज पत्रकार परिषदेमध्ये उल्हास पाटील यांनी आंदोलन अंकुशची घोषणा करत आंदोलन अंकुश आणि माझे विचार हे एकच असल्यानं आंदोलन अंकुशला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे असा खुलासाही शिवसेनेचे आमदार उल्हास पाटील यांनी केला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन अंकुश आणि आम्ही एकत्रितपणे लढणार आहोत असा दावाही आमदार उल्हास पाटील यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत केला आहे.
ज्या माध्यमातनं ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या माध्यमातनं सर्वसामान्यांची लूट होते त्या विषयावरती आवाज उठवणारी ही संस्था आहे. आता गेल्या कित्येक वर्षापासून ही संस्था पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि शेजारच्या सांगली जिल्ह्यामध्ये काम करते. आता त्यांनी जो मुद्दा चर्चेला घेतला आहे हा मुद्दा सर्वव्यापी मुद्दा आहे. सर्वव्यापी याचा अर्थ शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळावा ही संकल्पना आदरणीय शरद जोशींच्या काळापासून आजपर्यंत चर्चेला आलेली आहे. आता त्याच्यामध्ये उत्पादन खर्चावर आधारित भाव ही संकल्पना मांडत असताना शेतकरी ज्यावेळेला पहिल्यांदा जमिनीची मशागत करतो तिथपासून ते शेतकऱ्याचं शेतामध्ये अंतिम उत्पादन तयार होईपर्यंतचा खर्च त्याच्यामध्ये समाविष्ट असतो. आणि दुसऱ्या बाजूला ह्याच्यावरती प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाच्या माध्यमातून त्याच्या पदरात काय पडतंय असा ज्यावेळेला आम्ही चळवळीच्या माध्यमातून लोकांसमोर प्रश्न उपस्थित केला, लोकांचं प्रबोधन केलं गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये, त्यातनं शेतकऱ्यांच्यामध्ये जागृती होऊन त्याला हक्काची जाणीव तयार होऊन शेतकरी रस्त्यावरती आला. मधल्या काळामध्ये ज्या मुद्द्यावर प्रयत्न चर्चा होत होती त्याच्यामध्ये हा ऊसाच्या उत्पादनामध्ये साखर तयार होत असताना उरलेला जो बग्यास आहे या विषयावरती बऱ्याच वेळेला चर्चा झाली, भाषणं झाली, मात्र ती चर्चा हाऊसमध्ये आली नाही, सभागृहामध्ये ती चर्चा आली नाही, आली असली तर त्याच्यावर चर्चा झाली नाही. म्हणून मी ज्या वेळेला आमदार म्हणून सभागृहामध्ये पहिल्यांदा पाऊल टाकलं त्यावेळेला नक्कीच दोन वर्षापूर्वीच्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये या विषयावरती मी आवाज उठवला होता की या विषयावर आम्ही जो शेतीमाल पिकवला त्यातनं बगॅस नावाचा पदार्थ बाहेर पडतो, या बगॅसची मार्केट व्हॅल्यू एवढी आहे. आज काही कारखाने बगॅस तोच बगॅस वापरून कोजन तयार करून कोजनमधनं काही पैसा तयार करायला लागलेत, उत्पादन मिळवून घ्यायला लागलेत, मात्र आमच्या ऊसाच्या दरामध्ये त्यातला काही हिस्सा आलेला नाही. आणि म्हणून आज ह्या आंदोलन अंकुशच्या माध्यमातून ज्यावेळेला तो मुद्दा चर्चेला आला त्यावेळेला तो माझ्या मनातला मुद्दा होता, माझ्या मनात ते अपेक्षित होतं. आणि आज तोच मुद्दा घेऊन जर काही मंडळी रस्त्यावरती उतरणार असतील तर त्यांना पाठिंबा देणं, पाठबळ देणं, त्यांची पाठराखण करणं हे शेतकरी म्हणून माझं कर्तव्य होतं आणि म्हणून ते कर्तव्य पार पाडण्यासाठी आज या ठिकाणी मी आलोय. सरकार जरी माझं असलं किंवा मी जरी सत्तेत असलो तरी जिथं अन्याय होतोय, जिथं शोषण होतंय, त्या शोषणाच्या विरोधामध्ये लढण्यातली माझ्या आयुष्यातली किमान पंचवीस एक वर्षे गेलेली आहेत. आज आमदार म्हणून सभागृहामध्ये मी मगाशीच सांगितलं, आमदार म्हणून ज्यावेळेला मी सभागृहामध्ये पहिल्यांदा पाऊल टाकलं त्यावेळेला या शोषणाच्या विरोधात त्यावेळेलाही बोललोय, आजही तीच भाषा बोलायला लागलोय. सत्तेत असो किंवा नसो, आम्हाला व्यक्तिगत लेवलला शेतकऱ्याच्या पोरांना काय फरक पडलेला नाही ना भविष्यात फरक पडणार आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताकरता लढण्यासाठीच आमच्या जन्माचं सार्थक आहे असं मानणारा मी एक सामान्य शेतकरी आहे. त्याच्यामधनं किमान टना पाठीमागं पाचशेपासून हजार रुपयापर्यंत फरक पडू शकतो. एक काळ असा होता की साखरेचा दर साडेनऊशे रुपये आणि बग्याचा दर अकराशे रुपये.
जे ऊस दर नियंत्रण मंडळासाठी जो कायदा केला आहे, ऊस नियंत्रण कायदा, त्यामध्ये बगॅसचं मूल्य हे चार टक्के धरलं. एकीकडे तुम्ही उत्पादन खर्च काढत असताना कारखान्यांचे सगळे खर्च तुम्ही धरताय आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न काढताना मात्र त्यामधनं सगळ्यात मोठा घटक असणारा बगॅसचं उत्पन्न वगळताय. यामध्ये शेतकऱ्यांची फार मोठी फसवणूक आहे. ऊस नियंत्रण कायद्यामध्ये ज्या तरतुदी त्यांनी चुकून घातलेल्या आहेत, कारखानदारांच्या हिताच्या घातलेल्या आहेत, त्या काढून शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासाठी आम्ही आणि उल्हासदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे चळवळ करणार आहे. आमची लढाई ही मुद्द्याची आहे आणि चार टक्के बगॅसऐवजी शंभर टक्के बगॅसचं उत्पन्न शेतकऱ्यांच्या उत्पादन उत्पन्नामध्ये धरायला पाहिजे आणि अशा पद्धतीनं ऊस नियंत्रण मंडळामध्ये शेतकऱ्याचा अंतिम दर निघावा यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे. मुद्द्यासाठी शेतकऱ्यांची लढाई आमदार उल्हासदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून पुढं सुरूच ठेवणार आहे. पण येत्या मंगळवारी आम्ही यासाठी ऊस नियंत्रण मंडळाचे सचिव आहेत, म्हणजे अध्यक्ष आहेत आणि राज्याचे मुख्य सचिव आहेत सुमित मलिक यांना आम्ही भेटून हा मुद्दा आम्ही त्यांच्या पुढे आणणार आहे. आणि ऊस नियंत्रण मंडळामधील सदस्यांना सुद्धा आमचं एक आव्हान आहे, त्यांनी ह्या मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं आहे, कारण काही असोत पण त्यांनी इथून पुढे शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घ्यावी आणि याला शंभर टक्के बगॅचं उत्पन्न धरूनच शेतकऱ्यांचा दर निघावा अशी आमची विनंती.